पाठ सहावा, थोरांची ओळख, डॉक्टर खानखोजे. महान क्रांतिकारक व आंतरराष्ट्रीय कृषी तज्ज्ञ डॉक्टर पांडुरंग खानखोजे यांनी जी काही गदर क्रांतीचे प्रणेते म्हणून मॅस्किस्को शेतीतले जादूगार असा प्रवास करणाऱ्या डॉक्टर पांडुरंग सदाशिव खानखोजे उर्फ भाऊ यांचं सारं आयुष्यच विस्मयकारी घटनांनी भरलेलं आपणास पाहायला मिळतंय. काय केलंय असं या खानखोजे शास्त्रज्ञांनी? तात्या आजोबांच्या मांडीवर बसून लहानगे भाऊ सतत स्वतंत्र लढाईविषयी कधी कथा ऐकत असत. भाऊ हे आजोबांचे तसेच आई वडिलांचेही लाडके होते. भाऊ प्राथमिक शाळेत जाऊ लागले तसे त्यांचे मित्रमंडळही वाढू लागलं. भाऊ व त्यांच्या साऱ्या मित्रांची मांडीवरच्या खोलीमध्ये बंद दाराआड बसून काहीतरी खलबत चालायची. इंग्रजांच्या व त्यांच्या सैन्याला कसं पळवून लावता येईल याचे ते डावपेच आखत असत. लहानपणापासूनच इंग्रज सरकारविरुद्ध तीव्र असंतोष भाऊच्या मनामध्येच होता. इंग्रजांच्या देशाबाहेर काढल्याशिवाय देशाची परिस्थिती सुधारणार नाही म्हणून त्यांच्याविरुद्ध लढा द्यायचा असं भाऊनी मनोमन ठरवलं होतं. पुढे खेडोपाडी जिथं संधी मिळेल तेथे भाऊ स्वदेशी चळवळ, भारतीय इतिहास, भारतीय स्वतंत्र या विषयावर भाषण देत असत. स्वातंत्र्यासाठी कार्य कार्यरत असताना भाऊंनी शिक्षण योग्य प्रकारे पूर्ण करावं आणि नंतरच ह्या गोष्टी कराव्या, तसेच त्याचबरोबर त्यांनी आपला संसार देखील सांभाळावा असं त्यांच्या वडिलांना वाटत होतं. परंतु भाऊचं मन वळविण्यात वडिलांना यश मुळीच आलं नाही. ते अपयशी ठरत चालले होते. स्वतंत्र लढ्यात सक्रिय सहभाग असणाऱ्या लोकमान्य टिळकांच्या भेटीसाठी भाऊ पुण्यामध्ये गेले. तेथे त्यांच्या सहवासात ते राहू लागले. त्यांच्या सहवासात राहणं हे भाऊंना एक मोठं पर्वणीच वाटत होती. भाऊंना रणशास्त्र शिकावं असं वाटत होतं. टिळकांनीही त्यांना अनुमती दर्शवली. इंग्रज सरकारच्या आधुनिक शस्त्र किंवा शास्त्रज्ञांनी सज्ज अशा सैन्याशी टक्कर द्यायची असेल तर परदेशी जाऊन आधुनिक लष्करी शिक्षण घ्यावं असं टिळकांनी त्यांना सल्ला दिला. सन सोळाशे सहा साली लोकमान्य टिळकांच्या सांगण्यावरून त्यांनी मायदेश सोडला आहे. मायदेश सोडणे म्हणजे आपला देश सोडून दुसऱ्या देशामध्ये जाणे.
अमेरिकेतील सान रायफल येथे लष्करी शिक्षण देणाऱ्या अकॅडमीत भाऊ दाखल झाले होते. शिस्तपालन, अभ्यासातील प्रगती, सर्व प्रकारच्या कामातील तत्परता, शरीर शरीर चापल्य पाहून अकॅडमीतील शिक्षक वर्ग भाऊवर अत्यंत खुश होता. लष्करी शिक्षण घेत असताना कोणतीही उणीव राहू नये म्हणून ते प्रयत्नांची पराकाष्ठा करत होते. पराकाष्ठा करणे म्हणजे मेहनत घेणे, खूप जीव लावून कोणतंही काम करत होते. एकोणीसशे दहा साली टमालपेस आणि मिलिटरी अकॅडमीचा डिप्लोमा त्यांनी मिळवला होता. भारतीय बहुजन समाज शेतकऱ्यांचा भारतीय बहुजन समाज व शेतकऱ्यांचा आहे. शेती सुधारण्यावरच त्यांची खरी उन्नती आणि आर्थिक स्वातंत्र्य अवलंबून आहे. कृषक व श्रमजीवी एकत्र आले तर इंग्र इंग्रजांना सहज देशातून घालवून देऊ शकतील असा त्यांचा विश्वास होता. शेतीच्या निमित्तानं बहुजन समाजामध्ये क्रांतीचा प्रसार करता येईल अशा विचारानं त्यांनी कृषीशास्त्रामध्ये शिक्षण पूर्ण करायचं ठरवलं होतं. वॉशिंग्टन स्टेट कृषी महाविद्यालयात त्यांनी पदव्युत्तर शिक्षणासाठी नवीन नाव नोंदवलं होतं. एकोणीसशे तेरा साली त्यांनी मास्टर ऑफ सायन्स म्हणजेच एम एस ही पदवी मिळवली होती. कृषी शिक्षण घेत असताना त्यांनी अमेरिकेतील क्रांती केंद्र काढली. गदर उठावांच्या आखणीमध्ये ते आघाडीवर होते. लाला हरदयाळ, पंडित काशीराम विष्णू, गणेश पिंगळे, वीरेंद्रनाथ चट्टोपाध्याय तर भूपेंद्रनाथ दत्त हे क्रांतिकारक व त्यांचे सहकारी होते. सशस्त्र लढा संघटित करण्यासाठी त्यांनी Japan, America, Canada, Iran, Moscow, Berlin अशी भ्रमंती केली आणि अपार साहसे अंगावर झेलण्याचा प्रयत्नसुद्धा केला होता. कृषीशास्त्रात डॉक्टरेट प्राप्त केल्यानंतर मेक्सिको येथील सहकारी कृषी विद्यालयात त्यांचे प्राध्यापकपदी नेमणूक झाली. त्यांच्या अध्यापनाचा लौकिकही वाढत होता. जमीन आणि पिके याविषयी त्यांच्या शब्दाला मोल आलं. जेनेटिक्स या विषयामध्ये त्यांचा दबदबा वाढत चालला होता. राष्ट्रीय प्रदर्शनामध्ये आलेल्या प्रथम पुरस्कारामुळे त्यांना लौकिक अमेरिकेत भारतीय विद्यापीठापर्यंत पोहोचला होता. अध्यापनाव्यतिरिक्त च्या वेळेमध्ये त्यांना त्यांच्या प्रयोगशाळेमध्ये आणि प्रयोगक्षेत्रामध्ये गव्हावर अभ्यास सुरू केला होता. या प्रयोगातून त्यांनी गव्हाचे विविध वाण निर्माण तयार केले. वाण निर्माण केले म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे गहूच्या प्रजाती निर्माण तयार केल्यात. पावसाळ्यात आणि उन्हाळ्यात घेणाऱ्या गव्हाची संकरित जात तांबोरा पडणारी आणि बर्फालाही दाद न देणारी, विपुल उतारा देणारी.
अत्यंत कमी पावसामध्ये किंवा कमी पाण्यामध्ये भरपूर पीक देणारी असा हा वाण त्यांनी शोधून काढला होता. डॉक्टर खानखोजे जेनेटिक क्षेत्रामध्ये अभ्यास व जमीन पिके याबाबत प्रयोग, तर गव्हावरचे प्रयोग त्यांनी भरपूर केले होते. त्यांना या विषयामध्ये आवड देखील होती. संशोधन संशोधन इत्यादी क्षेत्रामध्ये लक्षात घेऊन मॅक्सिकोनं सरकारच्या शेती सुधार मंडळाने त्यांना आमंत्रण दिलं. संपूर्ण मॅक्सिकोचा अभ्यास दौरा करावा, सर्व ठिकाणच्या कृषी संस्था संशोधन केंद्र पाहावी, शेतकऱ्यांच्या भेटी घेऊन त्यांना अडचणीचा अनुभव विचारून समजून घ्यावा, सुधारणा सुचाव्यात. या कामगिरीवर डॉक्टर खानखोजे नेमणूक झाली. त्यांच्या दौऱ्याच्या मॅक्सिकोनं मॅक्सिको सरकारनं व्यवस्था देखील केली होती. या दौऱ्यानंतर त्यांनी मॅक्सिकन जनतेचे मुख्य अन्न असलेल्या मक्याची पैदास नी दर्जा वाढवण्याच्या दृष्टीने संशोधनाला सुरुवात केली. मॅक्सिकोतील तवो सिंतले ही निरुपयोगी वनस्पती आणि मका यांचे संकरण करून त्यांनी तवो मका ही मक्याची नवीन संकरित जात निर्माण केली होती. एकेका मक्यामध्ये ताटावर तीस तीस कणसे नी डाळिंबाप्रमाणे संपूर्ण भरलेली होती. अमेरिकेत यशस्वी झालेल्या मक्यासंदर्भात प्रयोग त्यांनी मॅस्कि मॅक्सिको शहरातच राबवले. त्यामुळे मॅक्सिकोमध्ये मक्याची लागवड आणि पैदास उत्तमरित्या वाढली. मॅक्सिकन सरकारने एकोणीसशे तीस सालचा राष्ट्रीयदृष्ट्या महत्त्वाचा ठरणारा आणि संशोधनासाठी असणारा पुरस्कार देऊन डॉक्टर खानखोजे यांचा गौरव देखील केला होता. गहू, मक्यानंतर त्यांनी तूर, चवळी यांच्या विविध वाण तयार केले. सोयाबीनची लागवड करण्यास शेतकऱ्यांना प्रोत्साहन दिले. त्यांनी शेवग्यावरही संशोधन केले. शेवग्याचा पाला, मुळ्या, शेंगातील बिया आणि बियापासून मिळणारे सुगंधी तेल त्यांचे महत्त्व विशद करणारी पुस्तिका प्रकाशित करून सामान्य शेतकऱ्यापर्यंत पोहोचवली. अपार देशप्रेम असणारा एक क्रांतिकारक, शेतकऱ्याविषयी कळकळ असणारा एक कृषी तज्ज्ञ म्हणून डॉक्टर पांडुरंग खानखोजे यांचं नाव आज अभ्यासलं जात आहे. आणि यांनी हे जे काही संशोधन होतं, ह्या संशोधनातून शेतकऱ्यांचं जे काय पीक वाढीसाठी विपुल प्रमाणात मदत झालेली आहे. खानखोजेच्या पाठामधून त्यांनी जे काही संकरित वाण तयार केलेले, मका, गहू, सोयाबीन असे वेगवेगळे शेवग्या, शेवगाच्या जे काही पाला आहे त्याच्यापासून तयार करणारे सुगंधी द्रव्ये याची भरपूर माहिती त्यांनी आपल्याला या पाठातून दिली आहे.